बालदिनाविषयी फक्त 10 ओळींचे सोपे व सुंदर भाषण. ओळ क्रमांक 1. सर्वांना माझा नमस्कार. आज 14 नोव्हेंबर बालदिन. त्यानिमित्त सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ओळ क्रमांक 2. 14 नोव्हेंबर हा पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असून तो बालदिन म्हणून साजरा केला जातो. ओळ क्रमांक 3. पंडित जवाहरलाल नेहरू हे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते. ओळ क्रमांक 4. पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले खूप आवडत. ओळ क्रमांक 5. लहान मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत. ओळ क्रमांक 6. देशभरातील सर्व शाळांमध्ये बालदिन मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. ओळ क्रमांक 7. या दिवशी शाळांमध्ये त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून विविध स्पर्धा घेण्यात येतात. ओळ क्रमांक 8. बालदिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. ओळ क्रमांक 9. बालदिनानिमित्त TV, आकाशवाणीवर मुलांचे विविध कार्यक्रम सादर केले जातात. ओळ क्रमांक 10. लहान मुले ही देशाचे भविष्य आहेत आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण बालदिन हा विशेष दिवस साजरा करतो.